लगीन गेला तसं आलं. जयेश पाटील सोन्या बैलवाला, पन्नास पन्नास नंबर वाला.
आता आम्ही गाववाले सॉंग लागलाय, कारण की आगरी महोत्सव आले ना, गाववाले सॉंग लागलंच पाहिजे. आले तर
आपल्या भावाला सपोर्ट करा, चॅनलवर सबस्क्राईब करा. भरपूर लोक येतात, बघून जातात, सबस्क्राईब करत नाही. पहिला चॅनल सबस्क्राईब करा, तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवत राहील.
तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आकाश गायकर व्लॉग युट्यूब चॅनलवरती. आता चालले थोडा बाहेर, म्हणजे आगरी महोत्सवला चाललंय आणि खूप दिवस झाले ब्लॉग पण अपलोड केला नव्हता ना, बनवला सुद्धा नव्हता, कारण की काहीच कारणामुळे ब्लॉग बनवला पण नव्हता. जवळजवळ ना पंधरा दिवस झाले मी ब्लॉग अपलोड केला नव्हता देखील. आणि आजचा ना लास्टचा दिवस, म्हणजे आगरी महोत्सवचा लास्ट डे आज. आणि बरेच दिवस महोत्सवला जायला निघालो देखील, पण टाइम नव्हता भेटत. तर आज सर्व फ्रेंड्स आपले आहेत देखील, म्हणजे संदीप दादा आहे, मनोज आहे आणि करण पण येतो देखील. तर आता चला आपण निघूया आणि चला आपण तिथे जाऊया आणि तिथे गेल्यावर काय काय होतं ना ते नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये सर्व काही दाखवतोय. तर चला आता सर्व निघाले देखील, म्हणजे आपला मनोज ब्रो आणि संदेश दादा देखील आले, करण देखील येतो देखील. आणि इकडे बघा ड्रेसिंग मारले आणि ड्रेसिंग कशी वाटते ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझी ड्रेसिंग आवडली असेल ना तर एक खालती ना कमेंट बॉक्समध्ये स्माइलीचं सिम्बॉल पाठवा. जरी ड्रेसिंग नसेल आवडली ना तरी स्माइलीचं सिम्बॉल पाठवा देखील, पण कमेंट नक्कीच करा. चलो आता निघाले देखील. मनोज ब्रो खूप दिवसांनी आपल्या ब्लॉगमध्ये, चला आता जाऊया. संदेश दादा देखील पोहोचले देखील. चला आता आतमध्ये जाऊया. आणि आज खूपच जास्त पब्लिक आहे देखील आणि सर्व तुम्हाला दाखवत आहे. आम्ही खूप दिवस आमचा प्लॅन होता येण्याचा, पण आम्हाला टाइम नाही भेटला. तर आता फायनली आज टाइम भेटले आम्हाला आणि आपले रील्स भेटले आपल्याला. आणि ब्रो कसं आहे, खूप दिवसांनी आपली भेट झाली. आम्हाला रील काढायचे होते पण आम्हाला खूप दिवस झाले टाइमच नाही भेटत. तर आता आपला ब्रो भेटले देखील. जाऊ, हा चला, कधी आले तुम्ही?
आता झालं.
ओके ओके नक्की चला आतमध्ये भेटू. आता आता तिकीट वगैरे काढलं देखील ना, आता इंटर झालंय. इंटर झालं त्याला आपल्याला आपल्याला गणपती बाप्पा भेटले, आता दर्शन घेऊ. गाईज पब्लिक बघा गाईज. आता चाललोय मनोरंजन पार्क मध्ये. आपले ब्रो देखील आले आहेत. कधी आले तुम्ही? एन्जॉय केलं का नाही? चलो चलो चाललो टार लवकर, चला बाय. आणि इकडे आगरी महोत्सव आले नाही, इथे जयेश पाटलाचं गाणं लावलं देखील, सोन्या बैल पन्नास पन्नास. आणि इथे येऊन एकदम भारी वाटत गाईज सॉन्ग फील that, कारण की जयेश पाटील सोन्या बैलवाला आपले ब्रो आले बाई, जयेश पाटील सोन्या बैलवाला. नक्कीच कधी आले तुम्ही? <laughs> नक्कीच चाल. इथे ना जयेश पाटलाचं गाणं लावलंय, जयेश पाटील सोन्या बैलवाला पन्नास पन्नास नंबर वाला.
सोन्या पन्नास पन्नास खूप गाणं किंगच गाणं आहे भाई.
हा, नक्कीच नक्कीच, कारण की गाणी तेवढं भारी आहे ना, ना बैल तर केवढं तुम्हाला सर्वांना माहिती आहे देखील.
आणि दीपक तुम्हाला कसा वाटला?
रास भारी बाई, एक नंबर मजा आली.
लय भारी ना दादा? कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटला?
बाबा जाऊ नका ना, यावं नका परत.
कसं वाटलं? कसं वाटलं भाई? फुल आड फुल आड फुल आड. काही डिस्कस चालू आहे, आम्हाला याच्या बसायचं आहे. दादा बसले ना. ए दादा आम्ही जाऊ का नको? नको जाऊ. वाट वाट
जाऊ शकतो, रास मजा येते, रास एकदम एक नंबर.
नाही ना. बघू बघू. अरे आपले ताईस देखील आले. थांब थांब थांब. अ जियांश ही म्हणते काऊ आपले सर्व ताईस देखील आले, पंपते आले. कुठे दीपाल ते? अरे मीत वगैरे आले, रोल खात अंकित मीत सगळे. ताई कधी आले तुम्ही? आपले सर्व ताईस देखील आले आहेत आणि ते खूप जास्त मजा करतात देखील, कारण की एवढे मोठे झाले अजून छोटे छोटे पाळण्यात बसतात. रियांश काऊ दे काऊ. ही कधी आले तू? कधी आले? जरूर जरूर. आणि आपली ताई देखील आली इकडे बघा. ताई हाय, <laughs> बरेच ना कुठे? ए तानू ऐकल हाय. आणि आपले सर्व ताई साता ताईसा वगैरे सर्व आलेत. आपली दोन सिस्टर आलेत आणि आपले सर्व भाचे आहेत ना आतमध्ये बसतात देखील. मी तू नाही बसस, तू नाही बसस, मी नुसतं खाऊ खातो. आणखी तू बस जा, या दे बस याजन. अरे बस र. ऐकल हाय. आणि आपले दादा आले, सागर दादा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे देखील. दादा कसं वाटलं इथे येऊन?
बस बस एकदम मजा आली भाई, धमाल मस्त.
आणि ते दिवशी तुम्हाला एकदम इन्व्हाइट केलेलं देखील, उल्हास कांबळे दादा आले देखील आले ना.
हा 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 आलेलो आलो आलो,
आता लास्ट दिवस काय बोलाल?
मजा आली एकदम. आणि पुढच्या वर्षी कधी येईल अशी याची आतुरता आहे. आणि आता भेटूया मी बेलपडकरांना.
हा नक्की. सोबत ब्लॉगर आहेत देखील, तुम्हाला सर्वांना माहिती आहे देखील बेलपाडकर. दादा काय बोला तुम्ही आज आगरी मस्त झाले आमच्याकडे?
एक नंबर, एक नंबर. म्हणजे मी इकडं मी गेल्या वर्षी आलो होतो भिवंडी महोत्सवला, पहिल्यांदाच होतो, हे दुसऱ्यांदा आलो मी इकडे डोंबिवली महोत्सवला. तर भारी आहे, आगरी महोत्सव एक नंबर आहे खरंच. म्हणजे गर्दी बघितली, शेवटचा दिवस आहे पण भारीच आहे. आवडला म्हणजे जाम भारी आवडला. आपल्या भावाला सपोर्ट करा, चॅनलवर सबस्क्राईब करा. भरपूर लोक येतात बघून जातात, सबस्क्राईब करत नाही. पहिला चॅनल सबस्क्राईब करा तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवत राहील.
नक्कीच नक्कीच दादा, तुम्हाला भेटून एकदम भारी वाटला, तुम्हाला भारी वाटला. आणि तुमचे फ्रेंड का?
हे फ्रेंड आहेत आपले.
ओके दादा हाय. नक्कीच नक्कीच भारी वाटला दादा तुम्हाला पण. आणि आपला ब्रो देखील आलाय. ब्रो हा
काही नाही, भारी वाटला, कारण का सगळी फॅमिली आली आपली आणि त्यांचेच माग इकडे तिकडे तरवार करून करून हैराण झालो. जवळ जवळपास तीन हजार खपल्या.
वैताग आला अक्षरशः, वैताग.
अजून सुरुवात आहे.
हा का?
अं, सात जण आहेत.
ओके.
पालण्या बसवाला, यान बसवाला, त्यान बसवाला.
अरे अरे मी फॅमिलीला आणले ना, सर्वांना बसायला लागतेच आहे, कारण की आपली फॅमिली आहे, आपल्या सर्व ताईचा.
अजून खाण्या खाण्याची गोष्ट वेगळी आहे. मला वाटत पाच सहा सहा हजार खपतील.
हा तिथं <laughs> राहू दे राहू दे राहू दे आपल्यासाठी.
झालं दोन दिवसाचा पगार झाला.
आणि खूप जास्त एन्जॉय ना. तुम्ही बसले का नाही पाण्याने वगैरे काय?
नाही, मला भीती वाटते भाई, उलटी येते बेकार.
आम्ही गेलतो, अरे आम्ही ते बोटीमध्ये बसायला गेलतो, बघूनच आमची एवढी वाट लागली ना, डायरेक्ट इकडे पळालो.
कुठले बोटीन?
ही बोट आहे बघ तिथे ते नाकवा.
अरे भाई, त्या बोटीन काय त्यान पाणी भरलेला.
अरे यार फुल फुल
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
आम्ही जेतो होता तो काही ना आलो, काही नाही.
फुल वाट लागली यार आमची, फुल वाट लागली आता. <laughs> चला गाईस, बस आपण सर्व बघू बघू नक्कीच.
आज इथं वाटत आपली गँग बी आली मोठी. जाऊ आपण थोड्या टायमात थांबा, आता डबल एन्जॉय करायला जाऊ. आधी जरासा
तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आता आलोय सुकी मच्छी बघायला. आगरी कोळ्यांचा फेवरेट तर हाच आहे आमचा सर्वांचा ना, सुकी मच्छी.
भाई सुकी मच्छी वाढलेली मावरा.
कोणाला पाहिजे असेल ना तर या.
मावशे कशी टोपली? आईतला बोलून येतो जेवायला. कशी आहे भाव?
मावशी कुठले तुम्ही?
चारशे लाग.
दिल्लीच्या? खरंच की खोटे? खरंच ना?
आई तिथं थांब जरा, या यार घेऊन आले. या फिरवतो ना आहे ना म्हणला मला गावापासून इथं बसव तिथं बसव, डोका फिरवले दिसतं.
आहे का आहे का?
आता डोक्यावर काय आता त्याच बसवती दिली बारी.
हाल चालेल हाल आमचं निसतो.
लगीन ना केला तर असं हालत मावशे, लगीन केल्यावर काय
लगीन झाल्यावर काय होईल?
मग बायकोला घेऊन येईन टोपल्या उचलायला इथं. येईन येईन
आद्या उरो टेस्टिंग गाईस
गेल्या वापायचं
मस्त आहे.
जाईन.
देऊन आपण त्यांचा सन्मान करूया. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे दारावरची पवित्र तुळस.
ए उरो दे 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 दे, चल तिकडे. तुला ना भाई ये बा, तुला नाही
आई आई असते, ती आपली असो की देवी माता
असो की देवी माता.
असो.
आणि आम्ही परत एकदा त्याच झोन मध्ये आलोय. आमची दोघांची हिंमत नाही होत, कारण की ना आकाश पाळणा गेले बघला तरी भीती वाटतं, पण सर्वात जास्त भीती याच्यात वाटतं. इकडे याच्यात डायरेक्ट गोल भेटतो इकडे बघ.
भाई, मला बी ना जावा भाई, लय बेकार सीन होता.
आता बघा डायरेक्ट पूर्ण गोल राऊंड फिरतो तो. माझी तर हिंमतच नाही, हिंमतच
तू देखे मोबाईल भरला वरती चालता उलटा रालता परला खिशातले मोबाईल आहे.
वरतून. हा हा डायरेक्ट मोबाईल प्रो देखील आले. आतिश छोटा भाऊ, तू मजा केली की नाही?
अजूनपर्यंत नाही. याच्या भरोशावर आला ना आतिश म्हात्रे, त्याच्यावर कॅमेरा कर. याच्या याच्या भरोशावर आला ना.
हा, आणि आपले सर्व फॅमिली आले. आई आई बरे आहेत ना? तुम्ही कधी आल्या? कधी आल्या? ओके. अरे दीदी कशी आहेस? भाऊजी बरे आहेत ना? कधी आले तुम्ही? हो, खूप जास्त एन्जॉय करता समजलं आम्हाला. <laughs> यार नाही यार खायला.
म- मला याने सकाळपासून आशेवर ठेवलाय का तुला बसवतो बसवतो, अजून काही बसवायचा पत्ता नाही.
<laughs> आतिश यांचा उचल. चला चला. गाईज, ताई दीदींचा ना आतिशचा डिस्कस चालले आहे जाण्याचा, कारण की आम्हाला तर भीती वाटते. सॉंग चेंज काय, सॉंग चेंज. आता आम्ही गाववाले सॉंग लागलाय, कारण की आगरी महोत्सव आले ना, गाववाले सॉंग लागलाच पाहिजे.
गाववाले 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 आले बघ, गाववाले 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 आले, गाववाले पळत आले, भाऊवाले काय बघते जाऊवाले, आवरा थोडा नऊवाले रास्ता मी ठेववाले आजच स्वतःच झाकून आपला बघतो वाकून गरीबीला त्रास देतो जीवाची टाकून
आले तर काय गाववाले सॉंग लावले ना, एक नंबर मजा आली, कारण की आगरी
चालला गाववाले आल्या
आर्यन लावले आगरी बाबा.
गावाचा
चला चला बसा बसा. जयेश पाटील सोन्या बैलवाला पन्नास पन्नास नंबर वाला.
जयेश पाटील सोन्या बैलवाला पन्नास पन्नास नंबर वाला.
तू बघ ना, तो बघ कुठे आला.
तुझा भाऊच आयटम नाही घेऊन बसला ना तू इथं काय?
याला काय अर्थ आहे का भाई? हट, this is not fair, this is not fair. तुम्हाला कसं वाटलं? बसले का तुम्ही? नाही बसली. दीदी तुला काय वाटतं? दीदी काय वाटतं तुला? बसलेली कसं वाटलं? डोका भिंगले, डोका भिंगले दीदीचा.
पियुष त्यांना कसं बोल अटकल सांग बया पसवतो आपल्याला याच्यांसोबत टप्पा खाऊन बाहेर निघतो. तर चला आता निघाले देखील देखील भेटल्यात आणि आता साडे दहा वाजल्यात, आम्ही आता निघालो देखील.
हा,
आणि कसं वाटलं तुम्ही मजा केली की नाही?
खूप मजा म्हणजे खूप मजा म्हणजे काय सांगू आता, सांगता पण येत नाही, शब्दच नाही, एवढी मजा केली.
शब्द अनएक्सेप्टेड. आणि आजचा लास्टचा दिवस म्हणजे आगरी संपला, आता पुढच्या वर्षी येईल.
पुढच्या वर्षी काय म्हणजे सांगू, गेल्या वर्षी प्रमाणे या वर्षी तेवढ्या पोरी दिसल्या नाही,
तर काय म्हणशील काय म्हणशील तुला काय आता
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास।
पण पाहिजे तसं भेटल्या नाही पोरी.
नेक्स्ट टाइम तुला चांगली भेटेल.
Okay, thank you bro.
Bro देखील दिसणार ब्रो. भाई तुला काय वाटलं इथे येऊन मजा आली की?
ना मला लई मजा आली. आता आलतो मी, जरा बरा वाटला. या आगरी महोत्सवला दरवर्षी यावा.
हा
सगळी या, कोण असतील नसतील तरी सगळी या ना.
या वर्षी जाणार की ज्या वर्षी
सगळ्या जय श्रीराम बोला, फोन करायला तवा. असं नुसतं काही नाही आपण का आहे आलो.
कमेंट मध्ये सांग जय श्रीराम.
जय श्रीराम.
मस्त मजा आली. तर आम्ही पालण्यामध्ये नाही बसलो, होडीमध्ये बसायची आमची फुल प्लॅनिंग झाली, तिकीट वगैरे काढलेली.
पण आमच्या मनाची फाटली त्याच्यामुळे बसायला भेटलं नाही.
हां लास्ट टाइमला ना तिकीट काढले संदेशानी, पण लास्ट टाइमला म्हणून सांगते का नाही बसायचं, मग ते काय फायदा नाही बसलो. बघू आम्ही नेक्स्ट टाइम नक्कीच बसू. आता मला वाटतं खारघरचं देखील उत्सव जाऊचा फेस्टिवल येईल, तिथे जाऊ तिथे बसू.
दिवा महोत्सव पण येईल आता.
हा दिवा मस्त आहे, अजून बदलापूर मस्त पण आहे, तिथं आपण बसू शंभर टक्के हो. ही माझी शब्द आहे तुम्हाला. तर आता महोत्सवमधून घरी आलो देखील नाही. इकडे बघा बारा वाजून अडतीस मिनिटं झाल्यात देखील. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.